या धावपळीच्या जीवनामध्ये वर्किंग वुमन देखील असतात. हाऊसवाईफ जरी असले तरी मुलांना सोडणे आणणे आणि अशा वेळेस आपल्या किचनमध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला एमर्जन्सी कराव्या लागतात. तर ते एमर्जन्सी आपल्याला हेल्पफुल ठरावेत अशा मी किचन टिप्स तुम्हाला शेअर करणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सर्वात आधी म्हणजे आपण मार्केटमधून भाजी आणतो आणि जेव्हा आपल्याला भाजी बनवायची असते तर तेव्हा आपल्याला असे कामं करावे लागतात. म्हणजे कोणतीही भाजी आपल्याला निवडून ठेवावी लागते आणि ती निवडलेली भाजी व्यवस्थित राहावी त्यासाठी मी तुमच्यासोबत आता टिप्स शेअर करते. तर आपण इथं सगळे दाणे घेवड्याचे काढून घेणार आहोत. तुमच्याकडे याला पापडी देखील म्हणत असेल, घेवडा देखील म्हणतात. तर असे आपल्याला सगळे दाणे काढून घ्यायचे आहेत. ज्यांना कीड लागलेली आहे ते आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये टाकायचे नाहीत, नाहीतर ते दुसरे देखील किडलेले असतात. छान कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्यानंतर यांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर आपल्याला या दाण्यांना वॉश करायचं नाही आहे, कारण आपण जर यांना वॉश केलं तर ते खूपच खराब होतील. म्हणजे फ्रीजमध्ये जरी ठेवलेले असतील तरी देखील ते खराब होतील. तर आपल्याकडे अशी पॉलिथिन मिळते. जेव्हा आपण मार्केटमधून काही वस्तू आणतो, एखादी वस्तू आपल्याला आणायची असेल तेव्हा आपण एखादी वस्तू आणतो तर तेव्हा आपल्याला अशी पॉलिथिन मिळते. कपड्यांमध्ये देखील अशी पॉलिथिन मिळते, नॅकपिन वगैरे आणली तर अशी पॉलिथिन आपल्याला जपून ठेवायची आहे आणि त्याला अशा पद्धतीने पॅक करायचं आहे. दुसरा टिप्स आहे आपल्याला कांदा. कांदा कापणे सगळ्यांनाच खूप वैताग येतो. तर आपण कांदा कसा कापायचा आहे, कशा पद्धतीने आपल्याला त्याला क्लीन करायचं आहे जेणेकरून तो पटापट कापला जाईल. तर आपल्याला इथे त्याचं जे मागचं साईड असते तर त्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे, नाहीतर आपल्याला ते व्यवस्थित काढता जमत नाही आणि मग जेवणाच्या वेळेस ते लवकर शिजत देखील नाही. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण सुरीने कट करू शकतो आणि त्यानंतर बघा किती क्लीन झालेला आहे. तर अशा पद्धतीने ते खराब देखील होत नाही आणि जे त्याला कडूपणा येतो तो कडूपणा देखील राहत नाही. तुम्ही ही पद्धत वापरू शकता कांदा कट करण्यासाठी आणि वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही कांदा देखील कट करू शकता. आपल्याला किचनमध्ये असे बरेचसे गॅजेट मिळून जातात ज्याच्याने आपल्याला कांदा कट करता येतो, पण आपण खूप ते भांडी वगैरे निघतात, पण जर आपण अशा पद्धतीने कट केले तर ते पटकन कट होतील. सकाळी सकाळी आपल्याला डाळ बनवायची असते, मुलांचा टिफिन द्यायचा असतो आणि आपल्याला देखील घाई असते. तर त्यावेळेस काय करायचं, तर सगळे साहित्य आपल्याला एकत्र टाकून द्यायचे. तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात. आणि त्यानंतर त्याला एक शिट्टी घेऊन घ्यायची आणि सगळं मिक्स करून द्यायचं, म्हणजे नंतर आपल्याला त्याला फोडणी देता येते. आपल्याला मीठ कट करण्याची गरज असते ना कांदा कट करण्याची गरज असते. ते शिजल्यानंतर एकमेकांमध्ये मिक्स होऊन जातं आणि त्यानंतर आपल्याला एका याच्यामध्ये आपल्याला घेऊन घ्यायचं आहे पात्रामध्ये आणि त्यानंतर आपल्याला वरून फोडणी देऊन द्यायची आहे. एकदम पटकन काम होतात. तुम्हाला ही टिप्स नक्की आवडेल, कारण सगळ्यांच्या घरामध्ये वरण डाळ बनतच असते आणि त्यांना हे खूप हेल्पफुल ठरेल. डाळ बनवताना मिक्स डाळ बनवली तर प्रोटीन देखील मिळतं, म्हणून सगळ्या साहित्यांमध्ये आपण मिक्स डाळ टाकू शकतो.
इमर्जन्सी कुठं बाहेर जायचं असतं किंवा 2-3 दिवस आपण बाहेर जात असतो आणि आपल्याकडे 1 लिटर अर्धा लिटर दूध असतं, तर त्याला आपण कसं व्यवस्थित ठेवू शकतो ते बघूयात. सर्वात आधी आपल्याला दूध उकळायला ठेवायचं आहे. दूध चांगल्या प्रकारे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आपल्याला कच्च्या दुधाचा उपयोग नाही करायचा आहे. तर दूध उकळताना पण दूध उतू नये म्हणून त्याच्यावरती आपण लाटण्याचा वापर देखील ठेवू शकतो. या पातेलीवर मी चमचा मुद्दामून ठेवलेला आहे, कारण ते खाली उतू नये म्हणून ते ठेवलेलं आहे. कारण इंडक्शन कुकरवरती पटकन दूध पडून जातं, पटकन उकळलं जातं. थंड करून घेतलेलं दुधामध्ये आता आपण उपयोग करणार आहोत की आता मला जर बाहेर जायचं असेल कुठे आणि ते जर खराब होऊ नये, कारण बऱ्याचदा ना फ्रीजमध्ये देखील खराब होतं, त्यामध्ये मी थोडंसं इथं मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्याने काय होईल, ते दूध जसेच्या तसे राहील आणि ते खराब देखील होणार नाही. आता दूध सगळ्यांकडे खूप जास्त घेतलेलं असतं, कोणाकडे 1 लिटर असतं, कोणाकडे 1.5 लिटर असतं, तर तेव्हा आपल्याला ही टिप्स आपल्याला उपयोगी पडेल. ते मीठ टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं नाही आहे, नाहीतर ते दुधामध्ये मिक्स होईल. आता आपल्याला नेक्स्ट टिप बघायची आहे. तर नेक्स्ट टिप ही लिंबूची आहे. लिंबू सगळ्यांनाच आवडतात आणि लिंबू भाजीमध्ये आपण खूपदा वापरतो, म्हणून आपल्या घरामध्ये लिंबू हवाच, हवाच नाही असतोच. त्याला आपल्याला स्टोरेज करायचं असतं आणि बऱ्याचदा काय होतं, लिंबू हे कडक होतात. जेव्हा आपण कशातच नाही ठेवत, असेच फ्रीजमध्ये ठेवून देतो तर ते कडक होतात. कडक होऊ नये म्हणून त्यांना प्लास्टिकच्या डब्यात स्टोअर करावे. नेक्स्ट टिप आहे शेंगदाणे. शेंगदाणे काय होतं, आपल्याला भाजीमध्ये त्याचं कूट वापरायचं असतं. आपल्याला शेंगदाणे भाजून हे डब्यामध्ये स्टोअर करायचे आहे. त्याची साल देखील आपण काढून घ्यायची आणि डब्यात स्टोअर करायचे. ज्या दिवशी आपल्याला रिकामा वेळ असतो त्या दिवशी आपल्याला हे कामं करायचे आहेत, जेणेकरून आपण रोज जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा आपल्याला शेंगदाण्याचं कूट आपल्याला भाजीमध्ये टाकायला उपयोगी पडते आणि पटकन भाजी देखील बनते. ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आता कधी कधी काय होतं माहिती आहे, जेव्हा आपण साबुदाणे भिजायला टाकतो ते पटकन भिजत नाही, किंवा आपण रात्री सकाळी आपल्याला बाहेर जायचं असतं कुठेतरी, किंवा वर्किंग वुमन असले त्यांना आठवण नसेल आणि त्यांना 2 तासात किंवा 1 तासात साबुदाणे तयार हवे असतील तर अशा पद्धतीने आपण त्यांना भिजवू शकतो. अशा पद्धतीने जर भिजवलं ना तर खूप पटकन भिजले जातात. असा कळशी टाईप तांब्या असेल, प्रत्येका घरात असतो, तर त्याच्यामध्ये साबुदाणे खूपच पटकन भिजले जातात आणि सॉफ्ट देखील होतात. 15-20 मिनिटांमध्ये ते तयार होतात आणि ते चिपकत नाही एक दुसऱ्यामध्ये किंवा खूपही भिजले जात नाही असं नाही, ते लगेच सॉफ्ट होतात. म्हणून ही टिप्स देखील तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल आणि तुम्ही नक्की फॉलो करा. किंवा तुम्ही मुलांना टिफिनला देखील साबुदाणे देत असणार तेव्हा देखील ही टिप्स तुम्हाला कामात येणार आहे. तुम्हाला कोणती टिप्स आवडली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्ही आधीच्या व्हिडिओला देखील खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. मी माझ्या चॅनलवरती सर्व प्रकारचे लाईफस्टाईल आणि आपल्या किचनचे टिप्स शेअर करत असते. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.